कांचन
कुठे गेलते?
कुठं नाही, गावात गेलो होतो. तू म्हणलं नव्हतं का आपल्या घरात ते फोटो आणण्यासाठी? हे फोटो आणले मी.
दाखवा.
तू विचारणार नाही कोणाचे आणले?
खोलून दाखवा ना.
हा, खोलून दाखवू का?
दाखवा ना कोणाचे. हम्म.
मी काय केलं माहिती आहे? तुला माहित नाही का, मला लई दिवसापासून आणायचे होते फोटो, तर मी दोन फोटो आणले पाय. एक हा आणला आणि एक हा आणला.
हम्म. खोलून दाखवा.
ओळख ना तू कोणाचा आणला असेल तर. तू सांगतस आहे.
नाही ना, म्हणलं नाही. सांगा ना, दाखवा ना.
हा बघ, तू पाहिशील ना, एवढी खुश होऊन जाशील. कोणा कोणाचे आणले तर तू पाहिजो आता. पाहून घ्या कोणाचा फोटो येतो. मग मनातली इच्छा होती हो लई दिवसाची लगी.
आलोक,
आलोकला पण सांग.
ए आलोक,
हे पाय,
बघ पप्पान काय आणलं.
छत्रपती शिवाजी महाराज. हा हे बाय भैया, मी फोटो आणले.
पप्पान पाय काय आणलं.
हा, आणि आता हा ओळख, हा कोणाचा असा
कोणाचं आहे आलो?
आलो. काय आणलं बाळा मी ना फोटो आपल्या घरात लावायला इथं. किती दिवसाची इच्छा होती का नाही तुझी की पप्पा फोटो आणा, फोटो आणा. आज आणले मी. हा पाय, आता हा फोटो पाहा तू. हे दोन्ही फोटो आणायची लई इच्छा होती माझी. हे पा, माता जिजामाताचा फोटो आणला. आता हे दोन्ही फोटो आपण कुठं लावू माहितीये का? इथं लावू, वरी लावू.
वरी लावून द्या.
हा मस्त
हम्म. बया खुर्ची आण रे.
पाय किती मस्त आणले मी, है की नाही? हे आपल्या घरात ला पाहिजेतच होते हो कांचन. लई दिवसाची मग लई दिवसाची इच्छा होती की आपल्याला हे दोन्ही फोटो आणायचे होते आणि आपल्या घरात लावायचे होते. मी खुर्ची आणतो हा, थांबा.
हम्म.
हा, आणि लावूनच देऊ डायरेक्ट. बाबा थांबा दोन मिनिटं.
एक कल्प से प्रभु का अवतार हुआ. तीसरा राम जी के आने का कारण मनु और शतरूपा को वरदान. मनु और शतरूपा ने अखंड तपस्या की.
आता हा आहे शिवाजी महाराजांचा.
राम जी मुस्कुरा कर बोले, भैया ओ मैया, हमारे जैसा बेटा अगर हम दुनिया में ढूंढ भी लें, रूप वाला मिल जाए, पर अगर गुण ना हो तो गड़बड़. और कोई हमारे जैसा
कसे वाटले तुला कांचन?
मस्त वाटलं.
हा खरं सांग, छान आहे ना?
मस्त. हा.
लई दिवसाची इच्छा होती हो माई, आता ती इच्छा पूर्ण झाली. पण बाकी हा हे ना किती मस्त वाटू राहिले.
पहिले वाले, पहिले वाले.